नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे Jidnyasa या आपल्या युट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आहे shegaonचे संत gajanan महाराजांचा प्रगट दिवस. त्या निमित्ताने आज मी तुम्हाला amravatiमध्ये ज्या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केले होते, ज्या ठिकाणी त्यांचे आगमन झाले होते, तो वाडा, ती वास्तू मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही वास्तू आहे dadasaheb khaperde यांची.
हा आहे amravatiमधील ऐतिहासिक khaparde wada. amravatiमधील राजकमल चौकात अठराशे सत्याऐंशी साली हा वाडा dadasaheb khaperde यांनी बांधला होता. एक गृहस्थ amravatiचे श्रीकृष्ण खापर्डे वकील साचे, त्यांच्या पुढे पैशांचे पडती ढीग दररोज. वराडातील दादा म्हणत असत सदा, हा खापर्डे सज्जन बडा. आणिक होता भाविक याची Brahman जात. विनंती केली महाराजांप्रत आणि नेले आपुल्या घरात. पूजा केली यथासांग. हे वर्णन shegaonचे संत gajanan maharaj यांच्या भक्तिविजय या ग्रंथामधले आहे. ज्या वेळेला dadasaheb khaperde यांनी gajanan महाराजांना आपल्या वाड्यामध्ये नेले होते तेव्हाचे हे वर्णन आहे. चुना, माती आणि सागवानाच्या लाकडांपासून बांधलेल्या या वाड्याची आता पडझड झाली आहे, तरी तो भारतीय स्वातंत्र्याचा साक्षीदार आहे. देशभरातल्या थोर माणसांनी या वाड्याला भेट दिली होती. lokmanyatilak, Veer sawarkar, subhaschandra bose, doctor Annie Besant तसेच shegaonचे gajanan maharaj, राष्ट्रसंत तुकडोजी Maharaj, संत गाडगे Maharaj आदींनी या वाड्याला भेट दिली आहे. dadasaheb khaperde हे विदर्भाच्या इतिहासातील विलक्षण चैतन्यपूर्ण व्यक्तिमत्व होते. ते विदर्भातील नामवंत वकील होते. इसवी सन अठराशे सत्त्याण्णव मध्ये amravatiला भरलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या स्वागत समितीचे ते अध्यक्ष होते. टिळकांचे एकनिष्ठ, विश्वासू व सहकारी असल्याने dadasaheb khaperde हे लाला लजपतराय, बाळ गंगाधर tilak व बिपिनचंद्र पाल यांचे नेतृत्व असलेल्या काँग्रेसच्या जहाल गटामध्ये सामील झाले होते. त्यांच्या कणखर व असामान्य व्यक्तिमत्वाचा मध्य प्रांतात दरारा असल्याने तेथे वराडाचे नवाब म्हणून त्यांना ओळखले जात होते. dadasaheb khaperde हे लंडनच्या प्रिव्ही कौन्सिलमध्ये इसवी सन एकोणीसशे आठ ते इसवी सन एकोणीसशे दहा या काळात चाललेल्या टिळकांच्या खटल्यांचे त्यांचे वकील होते. तसेच एकोणीसशे सोळा मध्ये लोकमान्य टिळकांनी काढलेल्या इंडियन होम रूल लीगच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. तसेच एकोणीसशे पाच साली मुंबईत भरलेल्या पहिल्या मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष सुद्धा होते. तसेच त्यांची shegaonच्या gajanan महाराजांवरती श्रद्धा होती आणि ते shirdiच्या साईबाबांच्या दर्शनालाही नेहमी जात असे.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच mi jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.